चोपडा अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने आदिवासी विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा रास्ता रोको करण्यात आला. आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता यावेळी हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे आदिवासी विकास परिषदेच्या वतीने आदिवासी विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्गावर हा रास्ता रोको करण्यात आला असून आदिवासी प्रकल्प विभागाच्या विरोधात व प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत विद्यार्थ्यांनी 30 मिनिटं महामार्ग अडवून धरल्याने महामार्गावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान आदिवासी प्रकल्प कार्यालयातील अधिकाऱ्यांनी आंदोलनाच्या ठिकाणी भेट देऊन विद्यार्थ्यांच्या मागण्यांसंदर्भात निवेदन स्वीकारले असून वरिष्ठ पातळीवर हे निवेदन सादर करून विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर अखेर हा रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय? जय जवान, जय जवान, जय आदिवासी. आमच्या मागण्या.